मराठा ओबीसी आरक्षणावर प्रकाश आंबेडकरांनी मोठी घोषणा केली आहे. राज्यात काढणार आरक्षण बचाव यात्रा असं देखील त्यांनी म्हटलंय. बघूयात सविस्तर.
यांनी अजून भूमिका घेतलेल्या नाही. या यात्रेमार्फत एक प्रेशर यांनीही भूमिका घेतल्या पाहिजेत, जेणेकरून ही स्फोटक बनलेली परिस्थिती निवाळण्यात येईल आणि पुन्हा गावगाडा जो आहे तो पूर्वरहित होईल अशी अपेक्षा धरून आम्ही असताना ओबीसी बचाव यात्रा आयोजित केलेली आहे. आपण आता विचार,
तुम्ही ही घोषणा केल्यानंतर तिकडे भुजबळ काल पवारांना भेटले आणि ते असं म्हणतात की एकत्रित बसून ही सगळी परिस्थिती चिघळवण्यापेक्षा एकत्रित बसून तातडीने निर्णय घेऊन दोन्ही समाजाला न्याय मिळेल अशा पद्धतीनं सरकारनं आणि आपण विरोधकांनी काम करावं असं त्यांची भूमिका आहे. पण तुम्ही राज्याचा दौरा करताय, पुन्हा इकडे उपोषण, इकडे आंदोलन, अशा सगळ्या
राजकीय पक्षांनी भूमिका एकदा घेतल्या की लोकांच्या समोर परिस्थिती ही असणारी परिस्थिती आहे. आजच्या याच्यामध्ये जे राजकीय पक्ष भूमिका घेत नाही त्यांच्या संदर्भात ओबीसींचं असणारं मत व्हायला लागलेलं आहे की हे आपल्या बाजूने नाहीत. हे सगळे.